कल्याण रोडवरील शेखबस्ती हादरली, चार युवकांवर तलवार चोपरांनी प्राणघातक हल्ला. अहिल्यानगर शहरात दहशत पसरविणारी धक्कादायक घटना. कल्याण रोडवरील शेख बस्ती भागात अज्ञात हल्लेखोरांनी चार युवकांवर तलवारी, चोपर, कुऱ्हाड यासारख्या धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला चढवला. बेदम मारहाणीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या चारही युवकांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांच्या पथकाकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचे सूत्रांनी सांगितले. हल्ल्यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र ही घटना पूर्वनियोजित असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा शेख बस्तीमध्ये दाखल झाला असून संपूर्ण परिसरात तणावपूर्ण वातावरण झाले आहे. पोलिसांनी सखोल तपास सुरू केला असून आरोपीचा शोध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू आहेत. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.